आता बघा कसं आहे, ओव्हर पझेसिव्हनेस कधीही वाईटच. म्हणजे ओव्हर पझेसिव्हनेसमुळे कित्येक नाती नाती तुटलेली मी बघितलेली आहेत. ती कधीही नात्याला बा बाधीकारकच असतं, त्यामुळे फ्रीडम धोक्यात येतं. अति जेलस होणं देखील सुद्धा वाईट असतं, त्याच्यामुळे सुद्धा प्रॉब्लेम्स होतात. हे सगळ्या ह्या गोष्टी पुढे जाऊन नातं ब्रेक करण्यापर्यंत जात असतात. याच्यानंतर होतं की स नातं संपवणं हा काय उपाय नाही आहे. तरी पण मग तुम्हाला प्रश्न पडला असेल की हा का म्हणतो की पझेसिव्हनेस किंवा जलसी नात्यामध्ये थोडी पण असावी. कारण बघा असं कसं असतं, जेवण आपण करतो तर त्या जेवणात सगळं एखादी भाजी करतो तर भाजीत व्यवस्थित मीठ पण लागतं, थोडं मीठ लागतं, त्याच्यापेक्षा थोडी जास्त चटणी लागते, पाणी घालतो, भाजी लागते, बऱ्याच गोष्टी एकत्रित असताना सगळ्या गोष्टी असल्याशिवाय त्याला नीट चव येणार आहे का? नाही. तसंच आहे एक्झॅक्टली प्रेमामध्ये सुद्धा तसंच आहे. थोडीशी जलसी वगैरे किंवा पझेसिव्हनेस गरजेचा असतोच. म्हणजे कसं होतं, ह्याच्यामुळे होतं काय की समोरची व्यक्ती खरंच किती आपल्याबद्दल सिरियस आहे किंवा आपल्या अशा वागण्यामुळे समोरच्या व्यक्तीवर फरक पडतो का किंवा काय वाटतं तिला, ह्या सगळ्या गोष्टी करतात कळतात देखील. आणि आपल्या थोड्या पझेसिव्हनेसमुळं त्या समोरच्या व्यक्तीलाही थोडंसं भारी वाटू शकतं की अरे म्हणजे माझ्या अशा वागण्याचा त्याला फरक पडतो, म्हणजे याला काहीतरी वाटतं. तर या दृष्टीने मी म्हटलं की थोडंसं पझेसिव्हनेस किंवा थोडीशी जलसी ही नात्यामध्ये उप चांगली असते कधीतरी. एकदा ट्राय करून बघा, भारी वाटेल. ओके, तुम्हाला काय वाटतं या माझ्या मताबद्दल ते मला खाली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि अशाच प्रकारचे नवनवीन videos बघायचे असतील पटकन एकदा चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तुम्हाला काही प्रेमामध्ये अडथळे येत असतील, प्रॉब्लेम्स येत असतील, प्रेम ब्रेकअप मूव ऑन होता येत नसेल, त्रास होत असेल तर तुम्ही थेट तुमचा प्रॉब्लेम माझ्याशी बोलू शकता कॉलवरती. मी स्वतः कॉलवरती बोलतो आणि तुमच्या प्रश्नांना तुमचा प्रश्न पूर्णतः समजून घेऊन त्याच्यावरती सोल्युशन देण्याचा प्रयत्न करतो. पण लक्षात ठेवा, ही पेड कॉलिंग सिस्टम आहे, त्यामुळे तुम्हाला माझ्याशी बोलायला थोडेसे पैसे पेड करावे लागतात लागतातच. त्यामुळे पेड का करायचे, कशाचे करायचे, एवढे कसले असे वगैरे काय हुज्जत घालत बसू नका, त्याचा काही फरक पडणार नाही. तुम्हाला पेड करणं शक्य नसेल तर तुम्ही लाईव्ह लाईव्ह येऊन फुकट विचारू शकता. जेव्हा मी लाईव्ह असतो इन्स्टाला किंवा यूट्यूबला त्यावेळी तुम्हाला फ्रीमध्ये तुम्ही बोलू शकता. प्रायव्हेट बोलायचं आहे, माझ्याशी थेट कॉलवरती बोलायचं आहे, सगळ्यांसमोर नको यायला असं वाटत असेल तर त्याच्यासाठी फीज भराव्याच लागतील. ओके, त्याच्यासाठी अपॉइंटमेंट घ्यावी लागेल माझी. खाली व्हॉट्सअप नंबर दिसतो eight zero one double zero nine three nine three nine, या नंबरवरती माझी अपॉइंटमेंट घ्यायची असे सांगा. माझी टीम तुम्हाला सांगेल अपॉइंटमेंट कधीची मिळेल, पैसे कधी भरायचे, कसे भरायचे, कुठे भरायचे, मी कधी बोलेन वगैरे सगळ्या गोष्टी माझी टीम तुम्हाला तिकडे मदत करेल. याच्याचबरोबर नातं जपताना नावाचं एक छानसं मी पुस्तक लिहिलेलं आहे, ज्याच्यामध्ये जवळपास पंचवीस तीस असे प्रश्न काढलेले आहेत की जे प्रेमामध्ये अडथळे येतात. म्हणजे मला वाटतं ते तेवढे प्रश्न सोडले तर अजून काय प्रॉब्लेम्स प्रेमामध्ये येतील असं मला वाटत नाही. ब्रेकअप, पॅचअप, प्रपोज कसं करायचं, सगळ्या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये लिहिलेल्या आहेत. तुम्ही स्वतः लिहिलेले आहे प्रश्न लिहून त्याच्यात सविस्तर उत्तरंसुद्धा त्याची लिहिलेली आहेत, सोल्युशन्स दिलेली आहेत. त्यामुळे ते पुस्तक प्रेमात जे कोणी पडणार आहेत त्यांच्यासाठी, जे पडलेत त्यांच्यासाठी, जे ब्रेकअप वगैरे झाले अशा सगळ्यांसाठीच हे त्यांच्याकडे सोबत बुक असावं असं मला वाटतं. त्यामुळे तुम्हाला कोणाला ते बुक घ्यायचं असेल तर फक्त नव्याण्णव रुपयेमध्ये अवेलेबल आहे. खाली दिलेल्या नंबरवर, तोच नंबर आहे eight zero one double zero nine three nine three nine, या नंबरवरती व्हॉट्सअप करून तुम्ही ते बुक परचेस करू शकता. लवकरच भेटू एका नव्या कोऱ्या व्हिडिओसह. तोवर टाटा, बाय, टेक केअर.